नमस्कार मी रोहन सतीश उर्सल डी बी उर्सन ग्रँडसन्स आणि सी ऑन ॲग्रिकल्चरला रिप्रेझेंट करतोय ह्याची सुरुवात अशी झाली की या वर्षी भारतातून पहिलं डेलिगेशन न्यूझीलंडला गेलं होतं ते फंड केलं होतं एशिया न्यूझीलंड फाउंडेशननी आणि त्याच्या मागे उद्देश एकच होता की भारत आणि न्यूझीलंड या दोन देशांमधला व्यापार कसा वाढवता येईल आणि त्या आठ लोकांमध्ये माझा एक समावेश आ, केलेला होता आणि त्या व्याप तिकडे गेलेला असताना पंधरा दिवस मी तिकडे होतो आणि त्या पंधरा दिवसात मला बऱ्याचशा ॲपल ऑर्चर्ड्स म्हणजे ॲपल ग्रोवर्स आहे तिकडचे तिकडचे शेतकरी आहेत त्यांना मला विजिट करता आलं आणि मला सांगायला एक खरंच अभिमान वाटेल की जे भारतीय कल्चर आहे आपण म्हणतो जे कल्चर ट्रेडिशन जे भारताचं आहे सिमिलर वेवर न्यूझीलंडही आज मोठ्या प्रमाणात कल्चर आणि ट्रेडिशनवर डिपेंड आहे जसं आपली आप कल्चर ट्रेडिशन आहे तसं त्यांचा पण माऊरी समाज आज फार मोठ्या प्रमाणात तिथं अस्तित्व त्यांचं आहे आणि आय थिंक हा जो कनेक्शन आहे ते आम्हाला चांगलं तिथं समजवलं गेलं आणि भारतात आल्यावर आम्ही ठरवलं की आपल्याला नवीन प्रोडक्ट भारतात आणणं गरजेचं आहे तर बाकीचे क्वीन ॲपल असतील रोज ॲपल असतील किवी असेल ह्याचं मोठ्या प्रमाणात भारतात ऑलरेडी इम्पोर्ट होतो आहे पण एक नवीन व्हरायटी आम्ही शोधत होतो आणि ते आमचे जे पार्टनर आहेत भेजने एक्सपोर्ट त्या एक्सपोर्ट एक्सपोर्टकडून आम्हाला ही नवीन व्हरायटी सापडली रूश ॲपलची आणि ह्याची खासियत हेच आहे की ह्याचा कलर ब्राईट आहे ब्राईट रेड आहे स्वीटनेस एकदम हाय हाय ब्रिक्स आहे आणि क्रंची ॲपल आहे सो so, भारतीयांची जी टेस्टची आवड आहे ॲपलच्याबद्दल ती परफेक्ट लॉक होतं आहे आणि मला वाटतं की हे ॲपल आज आम्ही जसं म्हणलं की हा कंटेनर आला आहे साधारण एकवीस हजार किलो एक कंटेनर ॲपल आलेला आहे आणि कंटेनर खाली होयच्या आधीच म्हणजे अनलोड होयच्या आधीच तो सोल्ड आउट झालेला आहे हेच एक कारण दुसरं पण आहे की आज आत्ता मार्केटमध्ये सद्य आपल्या भारताचा जो अभिमान आहे शिमला आणि कश्मीरची ॲपल त्याच्याबरोबरच न्यूझीलंडचे ॲपल हे तीनच ॲपल आता बाजारात दाखल झालेले आहे आणि या तीन ॲपल्समध्ये संपूर्ण भारताची कॅप कॅपॅसिटी मला तर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण कमी पडतो आहे या अनुषंगाने आम्ही आता आमच्या एक्सपार्टनर्सबरोबर पण बोलतोय की हा आपल्याला वॉल्यूम पुढच्या वर्षात तसा वाढवता येईल आणि जेणेकरून की भारताचं शिमला आणि काश्मीर तिकडच्या ॲपल ग्रोजला पण तिकडचं प्लांट अँड फूड रिसर्च सेंटर जे आहे ते सपोर्ट करते आहे नवीन व्हरायटी ग्रो करायला सो आय थिंक हा ट्रेड खरंच मोठ्या लेवलवर जातो आहे आणि मी त्याचे आभार मानेल आदरणीय पंतप्रधान जी नरेंद्र मोदी साहेबांचं आणि आदरणीय पंतप्रधान न्यूझीलंडचे क्रिस्टोफर लक्सन सरांचं की त्यांनी जो फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या वेळेला त्यांची जी चर्चा झाली त्याचे बेस ऍग्रिकल्चर होतात आणि या ऍग्रिकल्चरचा बेस घेऊन आज आम्ही सहाव्या महिन्यातच नवीन व्हरायटी इंडियात आणायला चालू केलेला आहे इंडियातल्या काही गोष्टी तिकडे जायला आता तयार आहेत सो हे एक मोठ्या प्रमाणात कॉपरेशन चालू होतं हे मला दिसतंय रूश ॲप साधारण न्यूझीलंड ॲपलचं सीझन चालू होतो मार्च महिन्यापासून सो मार्च एप्रिल मे आणि जून ह्या दरम्यान न्यूझीलंडचे ॲपल कंटिन्यू बाजारात असतात वर्षी त्याची एक वेगळं आपण बघताय की आज, आज सप्टेंबर आलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातही नवीन व्हरायटी आज दाखल झालेली आहे सो हा सीझन पण आता एक्सटेंड होत आला आहे ह्याचा अर्थ एकच होतो की न्यूझीलंडचे जे शेतकरी आहेत तिकडच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचा मोठा विश्वास आज भारतावर आलेला आहे भारताचं मार्केट त्यांनी ओळखलेलं आहे आणि मला वाटतं हा व्यापार इथून पुढे त्याच पटीत वाढत जाणार आहे

किमतीत साधारण नक्कीच फरक पडतो कारण की आज महत्त्वाचा जो भाग आहे कस्टम ड्युटी जी आपण म्हणतो ती साधारण पन्नास पंचावन्न टक्क्यापर्यंत आपल्याला कस्टम ड्युटी याच्यात भरावी लागते आयात केलेल्या ॲपल्सवर आणि भारतीय ॲपल आपल्याला आपल्या धर्तीतले असल्यामुळे आपल्याला ते दरामध्ये कमी व्यवस्थित परवडतात पण माझं एक ह्याच्यात महत्त्वाचा भाग हा आहे की भारतात भारताच्या आपण इकोसिस्टीममध्ये जर बघितलं तर सर्व स्तरातल्या लोकांना ऍपल खायला आज मिळतात आणि मला वाटतं कोरोनाच्या काळानंतर ॲपलचं आणि फ्रूटचं सेवनही वाढत चाललेलं आहे सो त्या अनुषंगाने मला असं दिसतंय की प्रत्येक स्तरातल्या लोक लोकांना प्रत्येक ठिकाणी व्हरायटी अवेलेबल झालेली आहे आणि आय थिंक ही एक मोठी अचीवमेंट आहे भारताची पण की वर्षभर आपण आज ॲपल आपल्या ग्राहकांनाही देऊ शकतोय चवीला अतिशय गोड क्रंची आणि स्वीटनेस त्याचा फार चांगला आहे आणि कलर डार्क रेड आहे आणि आय थिंक हे सगळे पॉईंट भारतीय कस्टमरला टिक करतात आय कॅन नॉट क्लाईम द क्रेडिट फॉर दिस दिस ऑल गोज टू रोहन हुज ऑन्टरप्रेन्युअरशिप अँड आय फॉर बिझनेस हॅज लेड टू आयडेंटिफायिंग दिस ऑपॉर्च्युनिटी and bringing it to life in just six short months, which is an incredible achievement. So I am just delighted that he has managed to bring uh, some of our fresh and tasty, uh, high quality produce to India so that Indians can try rouge apples for the first time. The qualities of the rouge apple, uh, not only its uh, beautiful red color, but uh, its sweetness. And I know uh, from my two years in Bombay, Indians love sweet things. And and uh, Given that this is gum I think the sweet taste of the uh, of the rouge apple will go very well with modak. So I uh, I suggest you give it a try. Which season? Um, it, uh, the the rouge apple is grown through uh, through our spring and it is ready to pick in our autumn. So it is just coming into season now. Spring season for for New Zealand. What are the price for this? Do not know what the price is. You will need to speak to Rohan. Uh, how, how would this impact uh, the be like between them? I think it will have a really positive impact. Um, we are currently in negotiations for a free trade agreement. But as I mentioned in my remarks earlier, um, free trade agreement does not lead to trade. Trade leads to free trade agreement. So the more that we can demonstrate the opportunities for our two countries to partner together, the better the uh, the the, uh, the potential. For us to come to uh, uh, a, a, um, a, a mutual understanding at the negotiation table, so I am really grateful to Rohan for uh, this initiative. <laughs> uh, I believe that the, the um, that the apple rouge apples are exported to a few different countries but this is the first time ever that they have are coming to India. India as biggest exporter of I think there are huge opportunities given the size of the market here, the growing economy, and as I say, the uh, the taste and the the texture of the Rouge Apple is very suited to the Indian consumer. So, let us see. I, but I think there is an opportunity for a huge growth in this market. <laughs>